maharashtra राज्य वीज वितरण कंपनीकडून अहमदनगर महानगरपालिकेच्या शहर पाणी योजनेवरील पुरवठा पंपिंग स्टेशन येथील विद्युत पुरवठा बुधवारी म्हणजे 31 जानेवारीला सायंकाळी 7 वाजल्यापासून खंडित करण्यात आला. वीज वितरण कंपनीने वीज पुरवठा खंडित केल्यामुळे शहरासाठीचा पाणी उपसा पूर्णतः बंद झालेला असल्यामुळे वीज पुरवठा सुरळीत करण्याबाबत वरिष्ठ स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. परंतु गुरुवारी 1 फेब्रुवारीला दुपारी 1 वाजेपर्यंत वीज पुरवठा सुरू झाला नव्हता. परिणामी बुधवारी 31 जानेवारीला सायंकाळी 7 वाजल्यापासून शहरासाठीचा पाणी उपसा पूर्णतः बंद आहे. त्यामुळे सर्व उपनगरांचाही पाणी पुरवठा बंद आहे. तसेच गुरुवारी 1 फेब्रुवारीला रोटेशननुसार पाणी वाटपाच्या शहराच्या मध्यवर्ती भागास म्हणजेच मंगल गेट, रामचंद्र खुंट, झेंडी गेट, जिल्हाधिकारी कार्यालय परिसर, डाळमंडई, काळू बागवान गल्ली, धरती चौक, बंगाल चौकी, माळीवाडा, कोठी या भागात आणि गुलमोहर रोड, प्रोफेसर कॉलनी परिसर, सिव्हिल हडको, प्रेमदान हडको, TV centre परिसर, म्युनिसिपल हडको, स्टेशन रोड, आगरकर मळा, विनायक नगरसह सर्व उपनगरांना पाणीपुरवठा करता आलेला नाही. तसेच खंडित झालेला वीज पुरवठा सुरू होण्यावरच पुढील परिस्थिती अवलंबून असल्याने वीज पुरवठा सुरू झाल्यानंतर शहराच्या मध्यवर्ती भागासह उपनगरांचा पाणीपुरवठा टप्प्याटप्प्याने सुरळीत करण्याचा महानगरपालिकेचा प्रयत्न राहील. तरी नागरिकांनी याची नोंद घेऊन असलेल्या पाण्याचा वापर काटकसरीने करून महापालिकेस सहकार्य करावे असे आवाहन महानगरपालिकेतर्फे करण्यात आले आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.